Vilas Shinde यांनी ठाकरेंची साथ सोडून आज शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. विलास शिंदेसह संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे आणि प्रवीण पारडे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी नाशिक मनपावर शिवसेनेचा भगवा फडकवणार असल्याचं आश्वासन विलास शिंदेंनी एकनाथ शिंदेंना दिलंय.
shivsena कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आपण संबोधित करावं. हा, शांतता ठेवा, इकडे बाजूला.
येणाऱ्या काळामध्ये बाई या नाशिक जिल्हा महानगरपालिका असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, आपण फक्त उमेदवार द्या. आपल्याला अपेक्षित असला आणि वंदनीय बाळासाहेबांनी अपेक्षित असलेला नाशिक जिल्हा हा शिवसेनेवरती प्रेम करणार आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही संपूर्ण या नाशिक जिल्ह्यावरती प्रत्येक निवडणुकीवरती मार्केट कमिटी सुद्धा असू द्या, भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, एवढे आपल्याला सर्वांच्या वतीने ग्वाही देतो.
हा ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है क्या? आता मला नक्की विश्वास आहे की नाशिक महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.